VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
चौदा कोटी जनतेचं सर्वेक्षण केलं जगातल्या कुठल्याही एजन्सीमार्फत, तर या महाराष्ट्राच्या लायक व्यक्तीच्या यादीमध्ये टॉप क्रमांक एक वर माननीय देवेंद्र फडणवीसजी असतील. कारण जनतेच्या मनात मुख्यमंत्री म्हणून आणि संवेदनशील नेता म्हणून देवेंद्र फडणवीसांचं नाव जनजनामध्ये आहे. आणि एक दुसरं सर्वेक्षण केलं की या महाराष्ट्रामध्ये नालायक लोकांचं सर्वेक्षण, त्यामुळे सर्वात टॉपवर एक नंबरवर उद्धव ठाकरे दिसतील.
जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.